कारण आंदोलनामध्ये ह्या 10पैकी 9.75 गोष्टी पूर्ण झाल्या की मग मी उठतो असं नाही चालत. 10पैकी 8 पूर्ण झाल्या, 10पैकी 7 पूर्ण झाल्या. आणि त्यामुळे एक नक्की आहे की ह्या निवडणुकीमध्ये काही गोष्टीमध्ये लोकांच्या मनामधला प्रश्न संपवण्यात थोडं कमी पडलं. संविधान बदलणं हा विषय त्यातला आहे, मराठा आरक्षण विषय त्यातला आहे, की त्यांना जे वाटतंय त्यांना हे नाही रे बाबा असं असं करण्यात आम्ही कमी पडलो असू असं मला वाटतं.
मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार आता नेमके आता सरकार म्हणून काय पुढची भूमिका असणार?
हो, मी यांनी म्हटलं ना. हां, त्यांनी आता शुक्रवारी बहुतेक का तर 5 जणांच्या डेट घ्यायच्या असतात, त्यातल्या दोघांच्या मिळाल्या. कामकाज सल्लागार समितीची बैठकीच्या निमित्ताने, कामकाज सल्लागारमध्ये हा विषय नसतो, निमित्ताने आम्ही सगळे भेटतो, त्यावेळेला नक्की याचा विचार करू. परंतु त्याही विषयात मला असं वाटतं की बसून काही समज गैरसमज आहेत ते नीट केले पाहिजेत. नव्याने काही जसं आता 10% आरक्षण मराठा समाजाला दिलं आहे, त्यात काही इम्प्लिमेंटेशनमधल्या अडचणी आहेत असं फील्डमधला मराठा तरुण म्हणतोय, काय नेमके आहेत? मग ते 10%चं SEBC certificate मिळायला अडचण जाते, लगेच मार्ग काढला पाहिजे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनाही माझं आव्हान असं आहे की सरकार तर प्रोॲक्टिव्ह आहे, पण आपणही यातलं जे कळणारे आहेत, म्हणजे तुम्ही कळणारे आहातच, पण दरवेळेला तुम्ही नाही येऊ शकत, अशी एक 10 जणांची टीम तयार करा. तर आंदोलनामध्ये ह्या 10पैकी 9.75 गोष्टी पूर्ण झाल्या की मग मी उठतो असं नाही चालत. 10पैकी 8 पूर्ण झाल्या, 10पैकी 7 पूर्ण झाल्या, आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्यांनी जर अभ्यासपूर्ण टीम तयार केली तर संपतील असं मला वाटतं.